बरं जाऊ द्या सोडून. असे अनेक खोड्या केल्या. जेवढ्या खोड्या, जेवढ्या गवळणी, जेवढे विचार मांडलेत लक्षार्थाने आपल्यावर आहेत आणि वाचार्थाने गवळणी गुपी खेळ आहे. खेळात गुंतून बसू नका. यशोदेनं रानात जायला सांगितलं. रानात गेले, अनेक खेळ खेळले. त्यात विट्टी दांडू खेळला, अबक दुबक तिबक, चेंडू खेळला, झेलारे बाईनो झेलारे, रगुड्या खेळल्या, सुरपाट्या खेळल्या, डब खेळला, अनेक खेळ खेळले आणि भुका लागल्या. महाराज टाइम होऊन गेलाय, आम्हाला लांब लांब जायचंय.
खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख.
खांदी भार पोटी भूक, काय खेळायचे सुख. आता किती बी झालं तर, किती झाला संन्याशी मध्यानीला तोंडवासी, पोव्यावर बसलेले बिचारे आहेत, दोन वाजून वाजत आलेत, इलाज नाही माझा, सोडायलाच पाहिजे. मग सर्वांनी गाई वळल्या, आपण पण गाई वळायच्या. गाई आपल्या कुठं चालल्यात? हां, ते रात्री म्हणले महाराज गाई कुठेही चालल्यात आपल्या, नका जाऊ देऊ. गाई म्हणजे इंद्रियावृत्ती, या अंतर्मुख करा. अंतर्मुख करण्यासाठी साधनेला बसा. जाता जाता एक पॉइंट बोलतोय. कोणता ऋषी होता ते असं चिंतनाला बसल्यावर वारुळ झालं त्यांना, कोणता होता?
वाल्मिकी ऋषी.
तुम्ही कधी असं बसले का वारुळ व्हायसारखं? का रोग आलाय तुम्हाला? तो मा तो माणूस होता आणि तुम्ही काय याडपटानो, ह्याचं ज्ञान नाही तुम्हाला. तुमचं सुद्धा वारुळ होते. सकाळी बोललो चहा पेत पेत तिथं यांना. वा म्हणजे वास्तविक, रूळ म्हणजे रूल. वास्तविक चिंतनाची रीत, खरी चिंतनाची रीत अनुभवाला आल्यानंतर चिंतन करता करता तुमचे माझे पाय अगोदर बधीर होतात. इथली मुंगी कुठं जाते पायातली? एखादं लय पळायला लागले की म्हणते तुझ्या पायात लयच मुंग्या झाल्या. इथली मुंगी कुठं जाते? ही मुंगी इथं जाते. मुक्ताई सांगते मुंगी उडाली
उडाली आकाशी
आकाशी
तिने गिळिले.
तिने गिळले सूर्याशी.
सूर्यास.
समजलं?
और नवलाव झाला.
आणि काय तोंड वासून म्हणताय मग वाल्या कोळ्यालाच वारुळ केलं.
बोल अनुभवाचे बोल, काही बोलू नको. आपलं सुद्धा वारूळ तयार झालं पाहिजे. आपले हात बधीर पडतात, वाकडे होतात. हातातली शक्ती चैतन्य परब्रह्माला मिळतं. ज्ञानोबा एक गवळ लिहितात, चैतन्य चित्त चोरिले, चैतन्य चित्त चोरिले, चैतन्य चित्त चोरून नेले. अरे या परब्रह्मानं या सगळ्या शरीरातलं चैतन्य चोरलं, वर हरून घेतलं, खिचून घेतलं, खिचून घेतलं आणि बधीर झालं. आणि बधीर झालं तर नाही कांतये ठाई, हे सुद्धा बधीर झाले पाहिजे.
ठाई.
डोळे उघडा, चिंतनाला बसल्यावर उघडा डोळे, असं ताणतंय ते, पण तरी उघडत का उघडत नाहीत?
नाही.
हे दोन महात्मे इथं बसले, एकाला म्हणले हा ए कवर फुसफुस करतो, हा हा उठ बाबा, बस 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 झालं, बस, हा चालू दे, उठ. उठतच नाही. लागले एक उठत आहे, ते लागलेलंच नसत आहे. <laughs> कळलं का? हा असंच आहे बघा. आणि ही मुंगी याची एकदा सगळी गेली की हे वारूळ झालेलं असतंय. जे वारूळ होत तोच तर ऋषी बनतो, ज्याचं होतं तोच तर ब्रह्म बनतो. आणि मग रामाला अवतार घ्यावा लागतो. कंठी प्रेम दाटे, नैनी निपलोटे, हृदय प्रगटे.
दै प्रगटे राम
आणि मग राम आत आहे, शरीर आयन आहे, चालू झालो रामायण. अरे दादा, चला वळू गाई बैसू जेवू एका ठाई.
एके ठाई.
सगळ्यांनी ले शिदोऱ्या एकत्र आणल्या. आपली शिदोरी पक्की ठेवा बस. माझी आहे तैशी आहे घरा जाय.
तुशी पाहे नाही तरी घरा पडतो
चोरुणी माय नवनीत आणावे.
नवनीत आणा.
पापे पापात्मके नरका जाईजे, पुण्य पुण्यात्मके स्वर्गा जाईजे. जेने माझ्यापर्यंत येईजे ते शुद्ध शिदोरी अशी पाहिजे. मग वाटण्याचा अधिकार अनेकाला दिला. मधले बाबा आहेत, माझ्या मातोश्री आहेत, बापू आहेत, सीताराम बाबा आहेत, तुमचे गोरख गोरक्षनाथ आहेत. अजून तुमच्यापैकी ज्ञात अज्ञात मला तेवढं काही प्रत्येकाचं नाव माहीत नाही बा, आणि नसतं लेकराला एवढे माहीत असतात का द्या सोडून. तर सगळ्यांनी त्यांच्या हातात यांनी शिदोऱ्या वाटायचं काम दिलं. आता त्या महात्म्यांनी तुम्हाला बऱ्याच जणाला शिदोऱ्या वाटायचं काम दिलंय. मागे एक प्रोग्राम झाला होता शिदोऱ्या वाटण्याचा, ते द्यायला दिलं का नाही आईसाहेब तुम्ही? इथं इथं दिलं का तिकडं होतं? कुठं होतं?
तिकडं तिकडं
तिकडं. हा, ते दिलं की नाही?
दिलं.
दिलं ना? हा. अजून एक सांगतो, या महात्म्याचं पिंडदान चालू होतं. ते म्हणते मला आतापर्यंत बाबाच्या कार्यासाठी तुम्ही घेऊन जायचे, आता कोण नेणार, आता कोण नेणार, आणि तुम्ही गेल्यावर मला कोण न्यायचं? आणि गेले. त्यांचं ते फिरायला लागले इथंच, कावळा शिवीच ना. मग कोणीतरी भाऊच्या कानात सांगितलं, तो फक्त एवढं म्हण, आईला मी कार्यासाठी घेऊन जातो. ते भाऊ मला कालपासून दिसतात इथे. माझा त्यांचा चांगला परिचय नाही. मी विचारलं हे कोण आहेत, तर हे आईचा मुलगा आहे म्हटले. तेव्हा मला वाटलं की खरंच ते वचन कावळा शिवला, जीव अडकतो रे, इथंच फिरतो काय, इथंच येणार राव, कुठं जाणार आहे तो? देह पडला देहाची मातीनं आत्मा व्यापक, घट फुटलं ना आकाशाला मिळलं ना आकाश कोई लांब गेले का? ध्यान ठेवा फक्त. या महात्म्याचं कार्य, ह्या महात्म्याचं कार्य, या महात्म्याचं कार्य आपण तुम्ही सर्वांनी करायचंय. शुदऱ्या वाटण्याचा अधिकार त्यांनी दिलेला आहे. समजलं ना? वाटताल ना? हो की नाही?
हो.
अरे हो की नाही?
हो वाटतं.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, आ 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 विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा
tukaram_maharaj सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा, सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा. बोलो रे भाई सब संतन की, प्रभु रामचंद्र भगवान की जय. विठोबा रखुमाई, आ विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
गोपाल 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 गोमाई
मुदा घेऊन या करी, मुदा मुद्दा मुदा घेऊन या, मुदा कवळ घास ब्रह्मवाक्य घेऊन या करी श्रवणाचे हाते न्यावे हृदय आतते. तिथं सूत्र लावत राहा, चलत राहा. करी ते हृदयात घेतलंय, ये हृदयचे ते हृदय हृदयरूपी पात्रामध्ये वाढायचं काम करायचंय. कुणीच टेंबा मिरवायची गरज नाही. हे महात्म्याचं कार्य आहे. तुम्ही केलेलं काम, तुमच्या कामाचा पगार तुम्हाला मिळणार आहे. हो, मदने बाबांकी जय आम्ही म्हणणारच आहे. कार्य केलंय आणि केलंच नसल्यावर आम्ही म्हणायचं काय संबंध येतो, बरोबर आहे ना? हा, हे लक्षात घ्या थोडंसं. आणि मुदा घेऊन करी पेंद्या वाटी तो शिदरी शिदरी वाटण्याचं काम केलं. ह्याला फोडावं लागतंय का? हा, ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.
महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
येतामती येता अवकाशानं झालेल्या सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. पूर्णविराम देत असताना बरं का, पूर्णविराम देत असताना ज्याला कीर्तन कळलं नसेल, कळलं असेल तो भाग्यवान, कळलं नसेल मला मारा, मारसाल ना? नाही, बरं झालं, काय कहू ना तुम्ही सांभाळ, तुम्ही मारा, मला मारसाल ना? हा बस, नाही कळलं जीव द्या, तुम्हाला कळेल, द्या सोडून, काही करू नका. चला, काहीतरी चुकीचं वाक्य गेलंय अशा प्रकारची कल्पना डोक्यात असेल तर जरूर लगेच भेटा, वेळ करू नका. पण बाप दाखवायचं काम माझं आहे. लगेच बाप दाखवतो, लगेच श्री लगेच श्राद्ध पण घालतो आणि जेवायला पितरकरी म्हणून तुम्हालाच बसवतो. अशी ताकद असेल तर लगेच या विचारायला, हे तुम्ही चुकीचं बोललात बरं का. हा, ज्यांच्या कुणाच्या माळा तुटल्या असतील माझं घ्या असा आग्रह नाही. या कोरोनापासून उगाच चालू केलंय धंदा, कारण घरच्या बायकोला घर नव्हतं, भाड्याचं घर होतं, ती लोक पैसे मागायचे आणि मग ती रडायची. आणि मी कुठं कीर्तनाला गेले की तिकून युजेपर्यंत त्या मालकाला दम पाडायचा नाही. आणि मग वैतागून वैतागून तुम्हासारख्या मायबापाकडं हात जोडणी केली. लोकांनी बिचारे मायबापाने उसने पासने काही दिले, त्यांचे फेडावं लागतील ना.
ते फेडायसाठी माळाचं दुकान लावले. घ्या, आग्रह नाही, तुटल्या असल्या तर घ्या, नसलं तर माझ्या माझ्या पाठीवर जाणार आहेत.
घेतील घेतील.
सेवेला पूर्णविराम झालेला आहे. एकच करा, तुम्ही परब्रह्म आहात हे तुम्हाला सद्गुरूंनी सांगितलंय. आपल्या बाजूच्या घरात, आपल्या घरात घरचा घरच्या माणसाला डवचत राहा, बाजूच्याला डवचत राहा. माती उकरली की सोनं निघत आहे बरं का. आणि मग एक एक साधक घडवण्यासाठी प्रवृत्त करा. माझ्या माईंना बोलवा, बापूंना बोलवा, बाबांना बोलवा. ही महात्म्या आहेत, या महात्म्यांना तुमच्या तुमच्या परिसरातल्या बोलवा आणि त्यांच्यामार्फत त्या मातीचं सोनं करा. एवढं कार्य करा, माझ्या बाबाचं कार्य वाढत राहतंय, वृक्ष मोठा होतोय बरं का. हां, विठ्ठल जय जय
मार मार. मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे, तुका म्हणे हाती ठोका अधिक उणे ने देय, अधिक उणे ने देय का, अधिक उणे ने देय. तुम्ही वारे दोही कडे, मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे. कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश, काला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम,
वाटोलिया ब्रह्मादिका
उद्धव लोका दाखवू, काला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळे,
काला वाटू एकामेका वैष्णविका संभ्रम.
बोलिले कुरे वेडे.
म्हणे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही, हा नाही उच्चारिला अधिकार मी आपुन, करा क्षमा अपराध महाराज तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकंकरा, करा क्षमा अपराध महाराज.
ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
हे तुकाराम तुकाराम तुकाराम.
आरती आहे ना. सकळा पुण्यवंत तुम्ही वा, आज पुरले नवस धन्य काळा दिवस, आ तुका वाहे टाळी उभा संगीत जवळ, आजी पुरले
नवस धन्य काळा
प्रेम प्रेम आरती गोविंदा ते ओवाळ, धन्य धन्य ते लोचना नित्य करते अवलोकन, बाळा प्रौढा आणि मुक्ता ओवाळते परमानंद, धन्य धन्य ते लोचना नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवा ते देखोनी राहिलो धन्य धन्य ते लोचना नित्य करीती अवलोकन. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगी रखुमाई दिसे दिवे शोभा. पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा चरणी वाही भीमा उद्धारी जग.
पुंडलिकाच्या भेटी ब्रह्माले
जय देव जय देव जय पांडुरंगा वाहाय पांडुरंग रखुमाई
आई वल्लभ राई पावे जोलागा जय देव जय देव. तुळशी माळा गळा कर ठेवणी कटी कासे पितांबर देव सुरवर नित्य येती भेटी.
प्रभू हनुमंत मुखे उभे जय देव जय देव जय पांडुरंगा वाहे पांडुरंग रखुमाई
वल्लभ राई वल्लभ पावे जुलागा जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती चंद्रभागे दर्शन येळा मात्रे
साधू जन चंद्रभागे माझे स्नान दर्शन हेळा मात्र काय होय. विश्वास नामदेव माझा नामदेव भावे वाहे.
जय देव जय देव
जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राही वल्लभ भावे जीवलगा जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवित साधू संत मनोवेदला माझा ज्ञान राजा लुपले ज्ञान जगी हिता जनाचे कोटी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवित साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवित साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु
मनोवेदला माझा राघवी नागदास पाशात मनोवेदला माझा प्रगट केले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद
पाय दाखवी आम्हा
आरती तुकारामा सागरात पाषाण तारिले
पाषाण तारिले तैसे तुकोबाजी अभंग रक्षिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. हे तुकिता तुळणीशी ब्रह्मा तुकासी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. सत्राने उड्डाण ओंकार वदनी करिला तळमळ सिंधू जळ गगनी कडाडीले ब्रह्मांड घातले त्रिभुवनी सुरवर निशाचर झाले सकल. जय देव जय देव जय श्री हनुमंता उज्जैनी प्रसादे ज्ञानेश्वर दाता जय देव. दुमदुमले पाताळ उठिला प्रतिशब्द तरतरला धरणीधर मानिला अंदाज स्वामी रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता स्वामी हनुमंत तुमचे निप्रती
जय देव.
आरती भाऊराया स्वामी सद्गुरु राया सच्चिदानंद मूर्ती सच्चिदानंद मूर्ती माया आरती भाऊराया.
भागवत
धर्माचे रक्षण संतांनी केले. तैसे आजे आम्हा, तैसे आजे आम्हा, दर्शन देवाचे विधवे. आरती भाऊराया.
आजी तुझ्या
चरणाशी सर्व संत आले, त्यासी अभयदान. आरती भाऊराया. स्वामी सद्गुरु समर्था, म्हणून दास दोना, म्हणून दास दोना, चरणी ठेवितो माता. आरती भाऊराया, आरती भाऊराया, स्वामी सद्गुरु राया, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, सामान्य तुझी माया. आरती भाऊराया, आरती रामदासा, हरिदासाची दासा, त्रिभुवनी तुझी थोर, त्रिभुवनी तुझी थोर, तुझ्या चरणाची आशा. आरती रामदासा. तुझी मूर्ती बहु केली आटी, श्रीपादासी साथ करुणी, श्रीपादासी साथ करुणी, इंद्रलागिरी कपाटे. आरती रामदासा. प्रेमाळ तुझी मूर्ती, सदा भावे करुणी आरती. मागतो दान तुम्हा, मागतो दान तुम्हा, अखंड देव प्रेम भक्ती. आरती रामदासा.
आता नाही मागणे काही,
ठाव देई तुझ्या पायी, ठाव देई तुझ्या पायी. विनवितो दास धोंडा, विनवितो दास धोंडा, चरणी देऊन डोळे. आरती रामदासा, आरती रामदासा, हरिदासाची त्रिभुवनी तुझी थोर, त्रिभुवनी तुझी थोर, तुझ्या चरणाची आशा, आरती रामदासा.
घाली लोटांगण
चरणांगणाने पाहिलं रूप तुझे, आनंदे तुझे, भावे ओवाळी म्हणे नमः.
प्रेमे आलिंगणे आनंद विठ्ठल रखुमाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराज सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, आनंद श्रीपाद बाबा की, रामदास बाबा की जय. चिंतन श्री गुरुदेव दत्त.
खाली बसा.